तर शरद पवारांनी सरकारला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना उपदेशाचे डोस देऊ नये असं वक्तव्य केंद्रीय राज्यमंत्री prataprao jadhav यांचं समोर येत आहे. मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, मोघमरित्या बोलून दुसऱ्या पक्षाला डॉमिनेट करू नये असंही prataprao jadhav म्हणत आहेत. मराठा समाजाला समर्थन असेल तर मराठा समाजाची मागणी पवारांनी रेटून धरावी. पवार ना ओबीसी कडून आहेत ना मराठा समाजाकडून, ते फक्त राजकीयदृष्ट्या आरक्षणाचा फायदा घेत आहेत असा हल्लाबोल देखील prataprao jadhav यांनी पवारांवर केला आहे.
मोघम मोघम बोलून दुसऱ्या विरोधी पक्षाला डॉमिनेट करणं, आता तुम्हाला माहिती आहे की आता ते फार राजकारणातले मातब्बर नेते म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, पण पहिले त्यांनी या मराठा समाजाबद्दलची भूमिका जाहीर करावी. जरांगे साहेब जी मागणी करतात ती मागणी यांनी रेटून धरावी, जर समर्थन असेल तर, नसेल तर मग तसंही स्पष्ट बोलावं. पण अजून त्यांची भूमिका ना ओबीसीच्या बाजूनं आहे आणि ना मराठ्याच्या बाजूनं ते स्पष्ट बोलत आहे. आणि म्हणून हे सगळे राजकीयदृष्ट्या या आरक्षणाचा फायदा घेण्याच्या मागे लागलेले आहेत. मला वाटते आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे हा सगळ्या लोकांच्या भावनेशी जोडलेला आहे आणि म्हणून यांच्या लोकांच्या भावनेशी कोणी खेळू नये, त्याचं राजकारण करू नये.
तर रायगड जिल्ह्यातील महायुतीमधील संघर्ष आता टोकाला गेल्याचं समोर आलंय, कारण आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीला खडेबोल सुनावल्याचं समोर आलंय. गद्दारी करार तर आम्ही श्रीवर्धनमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा करू असा थेट इशाराच आता महेंद्र थोरवे यांनी दिलेला आहे.
आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचं आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेले आहेत. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरत शेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कुटुंबियांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. यावेळेस त्यांच्याबरोबर अमृता फडणवीस आणि दिविजा फडणवीस देखील उपस्थित होते. भाजप शासित राज्यांच्या बैठकीसाठी फडणवीस हे सध्या दिल्लीमध्ये आहेत. यावेळेस सहकुटुंब त्यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली आहे. तेव्हाची ही छायाचित्र आपण पाहतोय. अमृता फडणवीस त्याचबरोबर मुलगी दिविजा सुद्धा यावेळेस उपस्थित होती.